असतात तर जीव घेणाऱ्या वनस्पती असतात. किती विचित्र गोष्ट आहे. तसंच माणसाचं जीवन देखील त्याचप्रमाणे आहे. एखादा कुंभार अनेक मडकी घडवत असतो, परंतु प्रत्येक मडक्याचं नशीब हे वेगवेगळं असतं. काही मडकी लग्न मंडपात शोभेसाठी जातात, एकात आव्यात भाजलेली मडकी. काही मडकी लग्न मंडपात शोभेसाठी जातात, काही मडकी स्मशानभूमीत कामी येतात, काही मडक्यात दही दूध तूप लोणी ठेवलं जातं. त्याचप्रमाणे माणसाचं देखील नशीब हे वेगवेगळं असतं. तसंच आमच्या देखील बाबतीत घडलं. आम्ही सार्वभौम राजा असून सर्व काही संपन्न, सर्व गुण संपन्न असून देखील आमच्या दरबारात लक्ष्मी पाणी भरते, कशाचीच कमी नाही, परंतु नशीब एका बाजूने फुटकं लागलं. आमच्या पोटी संततीच देवानं दिली नाही. एखाद्या माणसाला मुलगा होतो, मुलगी होते. मुलगा होणे म्हणजे भाग्य आणि मुलगी होणं म्हणजे सौभाग्य. नुसतं सौभाग्य असेल तर तो माणूस नाराज होत असतो, आपल्या वंशाला दिमास नाही. आणि एखाद्या माणसाला नुसताच मुलगा असेल तर आपल्याला मायेची मुलगी नाही म्हणून तो दुःखी असतो. यापैकी आम्हाला काहीच नाही झालं. राणी सारखा ढसा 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 रोज रडायच्या आणि म्हणायच्या, राजा राजे, आपल्या पश्चात ही राजगादी कोण सांभाळेल? ज्याशी कोण नाही त्याशी देव आहे. समजावून सांगितलं त्यांना, पण नाही. पण एक दिवस आम्ही फेरफटका मारण्यासाठी शहरात गेलो आणि शहरात फेरफटका मारत असताना एका कचरा कुंडीजवळ आमचा रथ थांबला गेला आणि त्या कचरा कुंडीतून एका लहान बालकाचा आवाज आमच्या कानी आला. सारथ्याला सांगितलं, कचरा कुंडीत कसला आवाज येतोय? सारथी उतरला, पाहतोय तर कचरा कुंडीत एक पुरुष जातीचं अर्भक कोणतरी टाकून बिचारी पळून गेली होती. मेहरबान, ते जिवंत राहिलं होतं.
ते मूल उचललं, ताबडतोब दरबारात आणून राणी सरकारच्या जवळ ते मूल दिलं. राणी सरकार, आपल्या पोटी संतती देवाने दिली नाही, पण अलगद आपल्याला मुलगा सापडलाय. याचा चांगल्या प्रकारे संगोपन करा, याच्यावरती चांगले संस्कार करा. भावी राज्याचा हा राजा आहे, याला चांगला सांभाळा. आणि त्याप्रमाणे आमच्या राणी सरकारने त्या लहानाचा मोठा केला. तो आता तरुण आहे, आनंद वाटतो त्याच्याकडे पाहिल्यानंतर. परंतु आज आम्हाला शिकार करण्याची लहर आली आहे. बरेच दिवस झाला आम्ही शिकारीसाठी गेलो नाही, परंतु आज शिकारीसाठी जातोय. परंतु राणी सरकारला विचारून जाऊ, आपण ताबडतोब शिकारीसाठी गेलं पाहिजे. पण दरबारात अजून कोणाचाच पत्ता नाही, गेलेत कुठं? तेव्हा
अरे अरे, अरे, तू का आलाय? याला या तुला म्हणतो तू का आलाय?
मला बोंब की मग.
तुलाच म्हणतोय की कवा आलाय?
अरे अरे, तू का मला म्हणजे तुझ्या गुरांच्या गाडी आहेत का तू?
अरे तुला म्हणलोय.
हो बरोबर आहे. अहो, तो मला म्हणला म्हणजे मलाच म्हणलाय ना?
तुला तुला
हा बरोबर आहे. तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. तो मला म्हणला, तुला नव्ह.
मला हो तुला
तुम्हाला नव म्हणून केलं का?
हा तुम्हाला नव मला म्हणलाय. हे तुझ्यामुळे फाफ बोलवलं का
काय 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 अवघड आहे.
मूर्खासारखं वागायचं नाही आणि मूर्खासारखं अजिबात दरबार कर.
दोन
काय झालंय? काय काय झालंय? अरे काय झालंय? अरे काय झालंय?
सिंहासन कुठं आहे? सिंहासन कुठं आहे? सिंहासन
तुमची तुम्हाला घेऊन बसा येत नव्हती.
आणायचं का? आणायचं का सिंहासन?
आपली वस्तू आपण सांभाळायची.
यायचा नालायक आण खातो का शेण खातो का?
बसा बसा.
तर नालायक ह्याच्यामुळे फाफडलो मी. सिंहासन प्रत्येक वेळा आणतोय. आता काय मध्ये बोंबलू नको ग बस.
तो तरी ढेरानं काम करत जा.
अहो हो की ह्याच्यामुळे झाले सगळे.
मूर्ख आहे तो.
नालायकपणा करतोय नुसता.
कुणाशी कसं वागायचं, कुणाशी कसं बोलायचं याची अक्कल नाही.
एक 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 तर त्याच्या डोक्याला पश्चाताप झालाय.
ए
हा पश्चाताप झालाय. बसा बसा तुम्ही बसा. आता मध्ये बोलू नको, गपचूप शांत बस.
काहीतरी बोलायचं नाही.
अजिबात आगाऊपणा करू नको. अहो खाली का बसला तुम्ही? दम निघतोय नाही तुम्हाला? सिंहासन पुसू द्या तरी. थांबा थांबा थांबा.
मला विचारतोय खाली कपडे भरतील म्हणून
ठेवूच तर दम नाही, एवढी गडबड बसाय होती ती.
मागं ओढतोय बसायला.
आ मागे नाही म्हणलं तुम्ही, तुम्हाला दम निघतो का नाही? ही ड्रेस घाल झाल्यावर काय करता? एकच आहे
आता काय एक एकच आहे म्हणतो.
आता अंगावर एकच आहे की.
अंगावर काय शिल्लक आहे की नाही तिथे? काय म्हणताय, काय विषय काय? मुळ्यात आला हात घाला. मूळ विषयाला, हा, मूळ विषयाला
मूळ विषयाला बोंबल की का मूळ येतात की तुंबडीला व्हायला.
बाळ
बाळानं वाचलाय खाली बाळानं
काय कसलं खाली,
बाळ आता आम्ही बाळ आहे का?
कसलं खाली काय
त्यांनी काय म्हणते काय की काय म्हणला तुम्ही आता?
बाळ म्हणतोय मी बाळ.
काय तसं म्हणू नका, पाणी मागू द्या का आम्हाला.
ए का बाबा तो?
अहो, ते हसतंय का? मला भ्या वाटतंय.
हो, ते भेटतंय होती ते भेटतंय. काय म्हणला बा आता मी बाळा आहे का?
अरे तसं नाही,
मरड बाळवे ना मी. हा नेटा काय हो, ने- बा- बारीक आहे का आपण?
लहानपणापासून तुम्ही दरबारात आमच्या नोकरी करत होता.
होय होय
काय झालंय?
आमची कसलं आहे कसलं नाही ते तुम्हाला सगळं माहिती आहे.
का का
होय होय हळकुंड एवढं
कसला आहे केवढा कसला आहे म्हणजे
अरे राजकारण कसं चाललंय याची कल्पना तुम्हाला आहे ना?
निबराट आहे, निबराट आहे.
हा, मला तुम्ही सांगा, आम्हाला मुलं किती आहेत?
काय सांगू केवढा आहे? आता तुम्ही किती काढले ते आम्हाला काय माहिती. अरे मला विचारलं तुम्ही काय मुलं किती म्हणतो?
तो काय म्हणत किती काढले ते आम्हाला माहित आहे का म्हणतो.
बोलण्याची पद्धत आहे का रे?
उचल्यान भरती झाला का का?
आम्ही खपवून घेतोय म्हणून काही बी बोल.
अरे किती काढायची किती नाही ती त्यांच्या नेटावर राहिले. अहो, त्याला समजा,
अगदी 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 सप्पाई बोलतोयस तो.
अहो, त्याला त्याला समजावून सांगायला लागली.
काय समजावून सांगतोय तू?
अहो आम्ही बोलतोय ते खरंच बोलतोय, ते त- तसंच पाहिजे.
तुमचं राशन कार्ड तुम्ही तपासा की.
आम्हाला कशाला विचारता? तुमचं तुम्ही मुलं किती हे आहे ते तुम्हाला माहित नाही.
दरबारात तुम्ही कामाला आहात.
मग काय मग काय आम्ही खाली समय काढायचं?
आहे आम्ही आहे गे.
अरे तसं नाही, आपल्या राजाला मुलं किती,
कसं आहे अजून बी तसंच का?
पत्न्या किती,
किती मुलं तुम्ही सांगा,
काय काय आरतीने काय म्हणते ते ऐकू.
किती मुलं?
सर्व परिवार माहीत असावा.
हा मग बरं सांगा सांगा.
हा हा
राजांना राजांना पत्न्या किती, राजाला मुलं किती?
हा आता आम्हाला फक्त दोनच माहित आहे.
दोन दोनच माहिती आहे आता.
काय
एक एक इथली आणि एक दुसरी कराडची एक.
कराडची. हा, तेवढं कराडला तुम्ही होता तिकडे.
हा करा करा तिकडे सासरवाडी नाही का तुमची?
कराडकर सासरवाडी आहे का नाही?
कराडकर नाही का?
कुठलं तरी नाव सांगू नका, कुठलं तरी काय घेऊ नका.
ए, ख- ख- खतगाव तुमची सासरवाडी आहे.
काय अवघड आहे
काय म्हणलं?
खतगाव.
खतगाव
खतगाव कुठलं काढलं?
तुम्ही त्या त्या गावाजवळ गाव, त्या गावाजवळ कुठलं गाव आहे?
खतगाव कुठलं काढलं?
अरे नालायक का सुबेला तिकडे गेली.
कोण कशाला कुठं गेलं काय कळत नाही.
मी गेलतो, आपण आपण गेलतो. हे महाराज कधी करते ते.
त्यांना मुलं किती आहे ते आम्हाला सांगू दे, किती मुलं आहेत ती. पत्नीकडे जाऊ नका, पत्नीकडे गेले की बिघडलं.
होय की
पण तिकडे गेलो काय बिघडलं?
काय बिघडलं म्हणजे आमच्या तोंडाचा बिघड होईस काम. आम्ही खरं बोलणार सगळं काय असेल ते.
तांदळाची तरी एक वाटते हा, बाकीचं आता कसं आपण आता हो आपण कसं सांगायचं?
बाकीच्या काय गाठी जायच्या काय ते त्यांना माहित आहे. तू कसं सांगतोस?
हा,
आम्हाला मुलगा
हे काय काय का ढिलं पडला मग?
त्याला शिकवायला, मुलाला शिकवायला का नेलं पडला?
मग त्या मुलाला शिकवाय दिले का पण
शिक्षण पूर्ण झालेलं आहे.
मुलाच बी पोर बी असंच आहे का
झालंय.
बाप
तुमच्या वय?
कसं काय झालं? काय
बाप आपल्या मुलासाठी किती कष्ट घेत असतो.
आता काय सांगायचं,
काय राहिलं काय राहिलं कुठं सांगितलं?
काय
अहो काम काम करून कष्ट करून चुकडून झिजलं, पाय झिजलं, हात झिजलं आणि काय करायचं?
काय राहिलं? कष्ट करून काय आडवं बोलताय हो? बाप मुलासाठी काय काय करतो आता ते सांगण्यासारख्या गोष्टी आहेत त्याला.
अरे होय की मग. अरे काय आहे बघ की हाडाचे काढ झालेलं का गडी पाक वाळला भोपळ्यावर.
ज्याचे त्याचे किती जर नॅट लागलं तर माणूस सहन करते.
अरे नेटाला ती भेट नाही गरज
मुलासाठी त्रास काढायला लागतोय तो.
मला तुम्ही सांगा, तुमची जात कोणती आहे रे?
ते आम्हाला सांगता येणार
नाही नेमकं आम्हाला माहित नाही, दाखलाच काढला नाही.
काय झालं काढायचं मग
हे सांगत आहे तुला मी.
कंच जाणताय
माणसाची जात आहे का जनावराची जात आहे असं विचारतोय.
बघा मध्ये झालं.
विश्वास असला बघा ना, मग आता ती चापसून बघायला लागते. चापसून काय तरी आज चित्रा माणसाचा फरक कळतोय का नाही?
अरे गप की मला सांगा ते काय शहाणा म्हणून ते येणार.
तू काय शान आहेस? तू काय शान आहेस?
त्यांचं टेन्शन वाढवू नको, त्यांना साखर आहे. तुम्ही बी सारखं सारखं गॅप ठेवू नका हो.
काही देखील बोललो मी सांगतोय तेवढं ऐकायचं.
लग्न
राहू दे, बोल बाबा बोल.
आज मला म्हणकी मला म्हणकी
तुलाच म्हणतोय, तुला का जातोय ती मध्ये त्यालाच म्हणतोय मी.
मला म्हणले मला मला म्हणते तुम्हाला काय बोलू?
हा
त्यांच्या हातातलं एक तर ते गुतायला लागले आणि तू काय कसा करायला लागला? मला बी कसा करा
कसाला करायचं
ते काय करायला लागले?
हे एकामेकात गुंतलं हे.
अरे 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 अरे
राजा सांगतो शिपायाला राजा सांगतो शिपायाला असा असावा शहाणा पंडित राजनगरीच्या वरील.
सावळा धामरा आजी चला दाजी गजी जी गजी जी दाजी जी. माझ्या राम राम राजी चला दाजी गजी जी गजी जी दाजी जी.
बाळानो,
अजून अजून बी तसंच का?
हा, आणि का आलं का
ए मी काय म्हणतोय, बोलण्याची पद्धत आहे, थोडा मोठ्यांची बोलण्याची पद्धत असते.
हा हा बाळा ना. बर बर काय म्हणतात?
मला तुम्ही सांगा,
काय?
झाड ते झाड असं आहे, त्या झाडाला फूलही नाही आणि फळही नाही,
बर बर दोन्ही बी नाही.
असं झाड कोणतं या पृथ्वीतलावरती?
सगळे झाडातली माहिती तुला जास्त सांग.
काय काय म्हणला त्या झाडाला काय?
असा वृक्ष या दुनियेत आहे,
हा
त्या वृक्षाला फूलही नाही आणि फळही नाही, असलं झाड काय?
अजिबात.
तुला जमतंय का सांगू दे?
तरवाड.
तलवार
तरवड?
तलवार आहे, तरवाड आहे रे. तरवाड तोंड फोडू का तुझं?
काय बघितलंच नाही मी झाड.
मला विचारा,
ए मूर्खा, अशा माणसांची गरज या दरबारात आहे.
बर बर ते सांगतोय हो.
बाळ,
बोला की.
असा वृक्ष दुनियेत या पृथ्वी तलावरती आहे, त्या वृक्षाला फूलही नाही आणि फळही नाही, असा वृक्ष कोणता?
असा वृक्ष या दुनियेमध्ये एकच आहे, त्याला फुली नाही आणि फळी नाही.
हा
काय सांग की.
काळा धोत्रा.
काय काय
काळा धोत्रा. अहो, थांबा.
काळा धोत्रा
आम्हाला वैताग काढले.
आलाय का माहिती आहे मला.
चांगलं बोलतोय कस तरी.
मला वाटलं सांगशील म्हणून पुढे गेलाय.
अरे मग आम्हाला माहित आहे
अरे आता ध्यानात माझ्या आला इरुंड इरुंड बरोबर.
काय रे?
इरुंड. अहो आम्हाला काय माहिती आहे झाड.
बाळानो, ए अजून मी काय म्हणतोय?
अजून बी बाळानं म्हणू नका हो.
अरे तसं नाही,
बाबा त्याला जमत नाही घ्या हातात.
तुमच्या बुद्धीच्या पलीकडचा विषय आहे,
मग लांब झालं ते.
पण तुम्हाला माहित आहे, तुम्ही सांगा.
सांगतो. हे पहा,
बघू दावा. आता तुम्हीच म्हणलं की हे पा हे पा म्हणलं नाही का?
तिने कमरेला बांधून आणले.
हे पा काय म्हणताय
काय तू काय पुढचं बोलतोयस?
तुम्ही? काय म्हणताय हे पा?
मी काय म्हणतोय इकडे लक्ष द्या.
हा
हा
तुमचं लग्न झालं?
मग कशाला नवरदेव?
अजून एक बी नाही.
एक बी नाही? अरे अरे अरे, मग काय सांगून उपयोगाचं आहे?
कसं अहो हातावरच काढतोय आम्ही, जेवण खाणं स्वतःच बनवतोय आम्ही.
जेवण खाणं हातावर करतो.
हा, हाताने जेवण करता. मग तुम्हाला तुमच्या बाबतीत स्त्रीच तुमच्या नशिबात आली नाही, मग तुम्हाला या झाडाची माहिती काय सांगायची?
हम्म
बर, मग त्या झाड त्या स्त्रीचं झाडाचं काय संबंध आहे?
त्याचा काय संबंध आहे?
तसा फार मोठा संबंध आहे.
कसा?
हे पहा,
पहिला बाळ रांडावर राहिलं नसतं बरं झालं असतं का?
आता झाड तर ऐकून घे की.
होय.
हे पहा, दोघांचं लग्न झालं, स्त्री आणि पुरुषाचं लग्न झालं, ते काय करतात?
हा.
पोचा
आता आहे का या असलं सांग.
असलं सांगितल्यावर आम्ही कोणीकडे बी जाईन निघून.
का
आता काय करतात
आता त्या का बसते तुम्ही तशी?
गे बसत नाही ते पोचा करते मला माहित आहे.
मी काय म्हणतो ते गाढवासारखं दुसरं बोलायचं.
तुम्ही सरळ म्हणताय की लग्न झाल्यावर ते काय करते ती.
लग्न केल्यावर काय करते ते आम्हाला माहित आहे.
अरे गाढवानो, दोघांचं लग्न नवरा बायको झाले की ते काय करतात?
काय का अजून तसंच
संसार करतात.
हा असं म्हणा की राव, मग
ते आमच्या ध्यानात येत नाही, रोजचं आहे ते चालू आहे.
ही डोकं का ठेवताय राव?
संसार करतात.
हा
संसार करता करता त्यांना काय होतं?
अजून तसलं चांगलं काय लागा इस्कूट आहे.
अरे संसार करता करता एखादं मूल बाळ होतं. चल मला बोलू द्या.
शबास. हा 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 हा, मुलबाळ होतं.
हा हा
मुलबाळ झाल्यानंतर ते मुलबाळ मोठी झाली, तरणी जाटी झाली की हे काय होतं?
होय. काय होतं
ह्यो जोडांचं काय होतं?
कोणाचं?
हे लग्न अगोदर केलेलं.
हा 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 त्यांचा तर म्हातारपणे जाणार घेऊन
शबास. म्हातारपणी काय होतं?
मरण येत
बरोबर आहे.
आहे का?
नाही, चुकीचं उत्तर आहे.
मग त्यांचा संसार काय? बरोबर.
काय झालं? तू तू सांग.
काय काय म्हातारी झालं, म्हातारी झालं काय होतं?
म्हातारपणी काय म्हणते, तरुणपणात होतं ते म्हातारपणात होत नाही, वेळ लागतोय.
हा, काय होतं म्हातारपणी?
बसाय उठाय, बसाय उठायला, बसाय उठायला लवकर म्हातारपणात उठाय येतंय का?
अरे नालाय का, म्हातारपणी काय होतं एवढं साधं कळत नाही.
बसाय उठायला रे.
बसाय उठायला त्याचं उत्तर ते नाही. यायचा नालाय. अरे म्हातारपणी काय होतं? जिथून तिथून हलकोट होतं. शरीर शरीर
अहो शरीर शरीर हातपाय वाळून जातात पहिल्यासारखी राहू द्या आम्हाला.
काय देखील काय देखील बोलू नका. माझा माझा विषय काय होता? वृक्ष, त्याला फुलही नाही फळ नाही.
बर,
संसार रूपी वृक्षाला फळही नाही फुलही नाही, हे तुम्हाला सांगायचं होतं.
मग मग आम्हाला या अगोदरच माहित आहे की म्हणून ते काळा धोत्रा झाले.
काय मग मला तूच माहित होतं तर मगापासून.
संसार रुपीला फुल बी नाही म्हणजे हा
शांतपणे बसा. हे पहा, तुम्ही आता ताबडतोब जावा.
चल
कोण घ्यायचं?
ए
कुठं जाऊ म्हणताय?
मी काय सांगतो ते ऐका पूर्ण.
सांगणार आहे काय तुम्ही?
काय काय हा
सांगणार आहे बाबा, तुझ्या आडव्या बोलण्याने मी मार खायला लागलो.
सांगते काय?
सांग.
ताबडतोब जावा, आमच्या राणी सरकार आहेत ना,
हा हा
हा
त्यांना ताबडतोब बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ?
तुम्ही जाता का मी जाऊ? ए हे पहा, तुम्ही दोघं आहे,
सांगतो की.
हा
मग दोघांपैकी कुणी जायचं तो विचार करून ताबडतोब जावं बघू.
का जाऊन येताय तुम्ही? तुम्ही जाऊन येताय का मी?
अरे तुमचा विचार होतोय का नाही?
त्यांनी साहेबांना विचारलं तुम्ही जाता का मी जाऊ?
साहेब केव्हापासून झाला?
हो सांगितलं, आमच्या आमच्यात आहे हो,
सालमाल केवढे आले आले साहेबच केला
साहेबच आहे हो.
ठीक आहे, ताबडतोब जावा, असा विचार करण्यात थांबू नका.
हा
ताबडतोब जा, तर त्यांना घेऊन या.
का तू जाणार आहेस?
अरे मस्ती आली का तुम्हाला?
ते मला म्हणतोय तू जाणार आहे, तुम्हाला नाही.
आता माझ्याकडे बघून म्हणतो तू जाणार आहेस का? म्हणजे आपण म्हणतोय.
ठीक आहे, कुणीकडे जायचं?
गेला मग तुम्ही.
आई साहेबाकडे
ऐक
बोलवा ना.
त्यांना ताबडतोब बोलवून घे.
अरे आईला आई साहेबाला बोलवायचं, तुझं तोंड जाळ.
तेच की तिकडे जाऊन त्यांना बोलवून आणायचं आहे ना.
हा
हा अच्छा होय.
जातो मी, जातो की. ये होय का? काय झालं? काय मारायला लागलाय काय?
होय का? लग्न केलंयस का तुझ्या बरं?
होय का? आय म्हणणार आहे, आय म्हणणार आहे.
आणि मग कधी मेल्यावर म्हणणार आहेस का?
होय का म्हणणार आहे?
नाही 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 म्हणणार आहे, थांबा. खाटावर दवाखान्यात झोपवला की मग म्हणायचं बिना आबरूच्या.
होय का? आय म्हणणार होतो.
होय का नाही? होय व तोंड जाळ केला का तुझं? कसं माणसावाने बोलवावं.
आता तू माणसाने बोल बघू.
मी बोलवतो त्या काय तो.
बोल.